ठाकरे गटाला दसरा मेळावा घेण्यासाठी शिवाजी पार्कची परवानगी मिळाली आहे. 12 ऑक्टोबर रोजी ठाकरे गटाचा शिवाजी पार्कवर दसरा मेळावा पार पडणार आहे. ठाकरे गटाकडनं mumbai महानगरपालिकेला परवानगीसाठी 4 स्मरणपत्र पाठवण्यात आली होती. दुसऱ्या कोणत्याही पक्षाचं पत्र न आल्यामुळं ठाकरे गटाला आज शिवाजी पार्कची परवानगी देण्यात आलेली आहे. वर्षानुवर्ष शिवसेनेचा दसरा मेळावा हा छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरच होत असतो. मात्र शिंदे गट आणि ठाकरे गट झाल्यानंतर ठाकरे गटाला शिवाजी पार्क मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली होती. पाहूयात. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा कुठे होणार याचं ठिकाण अखेर ठरलंय. शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्कवर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचाच आवाज घुमणार आहे.
पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढो. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
30 ऑक्टोबर 1966 रोजी शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. शिवसेनेच्या स्थापनेनंतर 4 महिन्यांनी पहिला दसरा मेळावा पार पडला. 1975 साली दसरा मेळाव्यातूनच शिवसेनेनं आणीबाणीला पाठिंबा दिला होता. 1982 साली शरद पवार, जॉर्ज फर्नांडिस यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं होतं. 1985 साली शिवसेनेची हिंदुत्ववादी भूमिका मेळाव्यात जाहीर करण्यात आली. 1991च्या मेळाव्यात वानखेडेवरील भारत पाक सामन्याला विरोध शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केला. 1996 साली राज ठाकरेंच्या कल्पनेतल्या शिवउद्योग सेनेची घोषणा करण्यात आली. 2010 साली आदित्य ठाकरे यांचं दसरा मेळाव्यातच लॉन्चिंग करण्यात आलं. युवा सेना या संघटनेची घोषणा करण्यात आली. बाळासाहेब गेल्यानंतर 2013 साली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातला पहिला मेळावा पार पडला होता. शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घेण्यासाठी ठाकरे गटानं mumbai महानगरपालिकेला 4 स्मरणपत्र पाठवली होती. त्यानंतर आता ठाकरे गटाला परवानगी मिळाल्यानं यंदाच्या वर्षीही दसरा मेळाव्याला शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे.
सध्या जे काय अराजक माजलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही अराजकीय गाणं केलेलं आहे की जे अराजक नष्ट करेल. घालतोय की तू त्यांच्या रूपात तू आहेच इकडे, आता तू त्यांच्यामध्ये अवतार घे, महिलांमध्ये तुझा तेज दे, त्यांच्या हातामध्ये मशाल दे आणि हा जो काही अत्याचार आणि सगळं जो काही जे अराजक मी म्हटलं ते जाळून भस्म कर.
एवढंच नाही तर दसऱ्याला अमित शहांच्या विधानांचा फडशा पाडणार आहे असा इशारा देखील उद्धव ठाकरेंनी दिलाय.
त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा फडशा मी दसऱ्याला शिवाजी पार्कवर घेणार आहे.
धाडसाचे निर्णय घ्यायचे होते तो धाडसी गृहमंत्री म्हणून अमित भाईंची ओळख आहे आणि त्यांचा फडशा uddhav thackeray कसा काय पाडू शकतात? दसरा मेळाव्यात टोमणे, द्वेष, मत्सर यांनीच ओतप्रोत अशा प्रकारे भरलेलं त्यांचं भाषण असेल.
दसरा मेळाव्यात आता uddhav thackeray कोणती मोठी घोषणा करणार, अमित शहांवर काय पलटवार करणार, ठाकरेंची तोफ आणखी कुणाकुणावर धडाडणार याची उत्सुकता ठाकरे गटाच्या तमाम शिवसैनिकांना लागली आहे. कृष्णात पाटील, Zee 24 तास, mumbai.
Zee 24 Taas.